विधानसभेच्या निवडणुकीचा निकालाचा आजचा दिवस सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे उमेदवार देवेंद्रदादा कोठे त्याच पद्धतीनं सोलापूर शहर उत्तर विधानसभेसाठी महायुतीचे उमेदवार माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय सुभाष बापू देशमुख सोलापूर शहराच्या अंतर्गत हे तिन्ही महायुतीचे उमेदवार महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं दिकारे आणि महायुतीतल्या सर्व घटक पक्षांच्या योगदानामुळं भरघोस अशा मताधिक्यांनी या तिन्ही उमेदवारांचं आज विजय झालेला आहे राज्यामध्ये या महायुतीच्या बाजूने आज दल आला त्या गलचा विचार करता विचार पाहता कल पाहता राज्यभरातील लाडक्या बहिणींनी भरभरून आशीर्वाद या महायुती सरकारला दिलेला दिसून येतात राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय आजीदादा पवार साहेब त्याच पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब या राज्यातील महायुतीच्या तिन्ही शिलेदारांच्या नेतृत्वाखाली राज्यभरामध्ये महायुतीचे जवळपास दोनशे तीसचा आकडा हा पार केलेला आहे आणि महाविकास आघाडीचं संख्याबळ हे अगन्य संख्याबळ दिसून येत आहे याचाच अर्थ असा होतो की राज्यात जे महायुती सरकारनं विविध विकास कामं केलेल्या आहेत विविध योजना जे आणलेल्या आहेत आता त्याचा उल्लेख केला लाडकी बहीण योजना असेल लाडका भाऊ योजना असेल शेतकऱ्यांसाठीचं जे योजना असेल विविध असे विकासाच्या योजना महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जे महायुती सरकारनं दिलं त्याचं यश या ठिकाणी दिसून येत आहे राष्ट्रवादी पक्षाचं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी साहेब या दोघांच्याही नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं स्ट्राईक रेट हा अधिक गतिमानतेने वाढलेला दिसून येतो कारण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छप्पन जागा लढवल्या छप्पन जागेपैकी जवळपास बेचाळीस जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवारही निवडून आलेले आहेत महायुतीचे उमेदवार देखील चांगल्या पद्धतीने निवडून आलेला कल या ठिकाणी दिसून येत आहे विशेषतः अजितदादांचं नेतृत्व कौशल्य महाराष्ट्र राज्यानं मान्य केलेलं हे दिसून येत आहे ऑल इंडियाचे कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांचं योगदान या ठिकाणी दिसून येत आहे मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असताना राष्ट्रवादीची भूमिका या ठिकाणी प्रकल्पाने आपल्या माध्यमांसमोर मांडत आहे महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पवार साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील या तिघांनीही नेत्यांनी सोलापूर शहरामध्ये महायुतीचे ते जे तीन उमेदवार दिले होते त्या तिन्ही उमेदवाराला आम्हा सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या घटक पक्षांनी भरभरून असा त्यांचा सक्रिय पद्धतीने काम करून या ठिकाणी विजयश्री मिळवून दिलेला आहे मला आवर्जून शहर मद्याच्या बाबतीत आवर्जून उल्लेख करू वाटतो आहे शहर मध्य बाबतीत आमच्या मी ज्या परिसरामध्ये प्रतिनिधित्व करतो त्या परिसरामधील सेटलमेंट परिसर असेल रामोडी परिसर असेल लिमेवडी असेल विजापूर नाका असेल विराणवस्तीचा परिसर असेल हिनवडीचा भाग असेल या तमाम भागातील जनतेचा मी मनस्वी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता राष्ट्रवादीचा एक पदाधिकारी म्हणून मी स्वतः असेल आमच्या सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाडा असेल आणि आमच्या तमाम इच्छा भगवताच्या पदाधिकाऱ्याच्या कार्यकर्त्यांचा साष्टांग दंडवत घालून हात जोडून त्यांना वंदन करतो कारण त्यांच्या आशीर्वादामुळं त्यांच्या प्रेमामुळं त्यांनी दिलेल्या योगदानामुळं आज शहर निकाल अदर या माझ्या भागातून बहुगच असं मताधिक्य आदरणीय देवेंद्रदादा कोटेंना दिसून आलेलं आहे त्याच पद्धतीनं माझ्या भागामधील कैकाडी समाज असेल माझ्या भागामधील पामलूर समाज असेल माझ्या भागामधील तकारी समाज असेल या तिन्ही समाजामधील प्रमुख नेते मंडळी असतील सर्व कार्यकर्ते असतील सर्व समाजबांधव असतील आणि माझ्या परिसरातील संपूर्ण भटका विमुक्त समाज असेल या सर्व समाज बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो कारण प्रचाराच्या काळामध्ये आपण आदरणीय देवेंद्रदादा कोटेंना समर्थन दिलं त्या समर्थनामुळं आज देवेंद्रदादा कोटे या ठिकाणी सक्षम पद्धतीनं चांगल्या मताधिक्य घेऊन या ठिकाणी विजयश्री प्राप्त केलेलं आहे त्यामुळं मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागातील सर्व घटकांचा सर्व अनुयायांचा आणि सर्व तिने विशेष करून कैकाडी समाज सकारी समाज पांबलूर समाज आणि सर्व विमुक्त समाजाचा मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी विजया या विजयामध्ये माझे मोळशी समाज बांधव देखील निर्णायक भूमिकेमध्ये आहेत त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला सक्रियपणाने भाग घेतला निश्चितपणानं या सगळ्या बाबींचा मी सर्व समाज बांधवांचा राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांचा सर्व अनुयायांचा मनस्वी आभार व्यक्त करतो हात जोडून सर्वांना पुनश्य एकदा दडवत घालतो आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्या या नात्यानं ना। मला निवडणुकीच्या कलमध्ये जो दिसून आला माझ्या भागातील काँग्रेस पक्षाचे काही उत्साही कार्यकर्ते त्यांनी माध्यमांसमोर येऊन काही मनोगतं व्यक्त केलं समाजाबद्दलचं काही मत व्यक्त केलं त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण चिंतन करणं गरजेचं आहे कारण कल कर जनतेचा आपल्या भागाचा आपल्या समाजाचा <coughs> महायुतीचे जे नेते आहेत आदरणीय अजितदादा आदरणीय फडणवीस साहेब आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या विकास कामाच्या जोरावर लोकांनी सर्वांनी भरभरून मतदान केलेलं आहे त्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे असं मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी प्रेम दिलात आशीर्वाद दिलात त्याबद्दल मनस्वी आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवाद